तिकडे ratnagiri मध्ये mahayuti सरकार विरोधामधल्या आंदोलनामध्ये shiv sena uddhav thackeray पक्षाकडून चक्क महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करण्यात आली. महाविकास आघाडीचं करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा घोषणा देण्यात आल्या आणि चूक लक्षात आल्याच्या नंतर पदाधिकाऱ्यांकडून या घोषणेमध्ये बदल करण्यात आला. दरम्यान यावरती uday samant यांनी नेमकं काय म्हटलंय आपण बघूयात.
मला असं वाटतं की दिल्लीमध्ये जे आंदोलन चालू आहे आणि महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन चालू आहे, हे देशामध्ये जी काही महाविकास आघाडीची सरकार आहेत त्यांच्या विरोधात हे आंदोलन चालू आहे, आमच्या विरोधात कुठं आहे? अशी आंदोलनं महाराष्ट्रामध्ये चालू आहे. स्वतःचा निषेध स्वतः करतायत. स्वतः सरकारमध्ये असताना जे काही दिवे लावलेत ते योग्य नाही म्हणून त्यांचेच कार्यकर्ते सांगतायत. अशा आंदोलनावर आपण कशासाठी बोलायचं?